हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या दिलेले सम्राट मधले आणि ब्लॉगमध्ये. आज आम्ही पीठ मळायला लागले आणि इथे यश चपात्या भाजत बसला आहे. आता यश काय आणि बघा, मी पीठ मळायला लागले.
दररोज.
कळत नाही, कळत नाही, कळत नाही, कळत नाही.
माझ्या हाताला किती पीठ लागते.
मळपीठ. बघा आमच्या ताईची खुले पोरगी आमची रोज ताईला पीठ मळून देत्या.
आणि मी
आणि हा यश आहे बघा, याला मुंबईला जायचं नाही, रोज चपात्या भाजा येतोय ताईची पैसे. आणि पोरगी पीठ मळून देत्या, पोरगा चपात्या भाजताय. तू काय करतोस र?
ते हाय दादी करायला गेला.
तू हाय दादी करायला गेलतास? हाय दादी केलं? बघ इकडं, बघ की इकडं, बघ की इकडं, बघ की. आणि ती खाते खाते. ह्यानं काय आणलंय सकाळ सकाळी खायला?
चटणी चपाती.
चटणी चपाती. चटणी चपाती खातोय हा पोरगा. स्ट्रॉंग बॉय आमचा, स्ट्रॉंग बॉय. चल खा चटणी चपाती. तू काय खाल्लं सकाळी?
एक घास खाऊन दाखव की.
होय गो, एक घास खाऊन दाखव सगळ्यासनी. तू कसा खातोयस खाऊन दाव चटणी चपाती. हो चालय. तू खातोयस ना मग खाऊन दाव, खाऊन दाव.
लागतंय, तिखट लागतंय मला.
रात्री कसं खाल्लं होतंस? मग रात्री कसं खाल्लं होतंस?
लाव किती
व्हिडिओ नाही, तू दिसतोयस त्यात. तू चपाती खाऊन दाव. रात्री कशी खाल्लेलीस तू?
लाव
काय खा.
खाऊन दाव की. रात्री खाल्ली होतीस ना? स्ट्रॉंग बॉय आहेस ना तू?
मग फिरायला नेणार नाही जा तिकडे.
लय आगाव आहेस मग तू.
फिरायला नेणार नाही तुला मग. बस तसं खा एक घास.
देवा झालं का ग पीठ मळून?
पाहायला लागला आता यशचा पद भाजा. किती उशीर बसलोय आम्ही. आणि बघताय बसलोय ताय आमच्या मागं लागत होत्या, आम्हाला गॅस भरून द्या, गॅस द्या. आम्ही त्याला गॅस भरून दिला आणि मी पीठ मळायला लागले. आणि त्याने तुझा
तू भरून दिलायच आणि ताईनं काय टाकलंय गॅसवर शिजत?
बटाटो ताय उकळ
बटाटा. काय बनवणार आहे बटाटूच?
पराठा.
तायला माहित हो.
हो पराठा करणार आहे. बाय आपण मेनू मध्ये पराठा दाऊ बर का. आम्ही बनवले तर आज आलू पराठा.
मेन
हा का? हा आमचा डोकं खायला लागलाय बघा चटणी चपाती. रात्रीपासून चटणी चपाती सूर लावलाय. आमची संजना गेली मुंबईला, ताईची पोरगी. संजनाची जागा घेतल्या दिवाण आता.
संजना आमची गेली.
यशची मम्मी पप्पा गेली, संजना गेली आज. आता रविवारी यश पण जाणार आहे. सगळे जाणार मुंबईला, आम्हीच राहणार नुसतं.
तर चला, व्हिडिओला कंटिन्यू करा. आवडला तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता थांबा.
आणि आमच्या चिवच्या चपात्या खायला या हा.
आता बघा, माझं पीठ मळून झालं, तुम्हाला नक्की ब्लॉग करू शकते मी.
<laughs>
आमच्या संजांना मोबाईल मध्ये मला ब्लॉग बनवा, कशी तर ब्लॉग बनवते तुम्हाला माहिती आहे ना?
आमच्या संजनाचा मोबाईल घेऊन ब्लॉग करते.